Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारू शुद्धीवर आलेली असते आणि त्यावेळेस पोलीस तिच्याकडे चौकशीसाठी येतात. त्यावेळेस पोलीस पारूला विचारतात की तुमच्या वडिलांनीच तुमच्यावर विष प्रयोग केला होता असं आहे का, किंवा तुमच्या वडिलांविषयी किंवा अजून कोणाविषयी तुम्हाला तक्रार द्यायची आहे का, असं विचारल्यानंतर पारूला मारुतीने तिच्या खिरीमध्ये पॉयझन ओतला ओततानाचं आठवलेलं असतं आणि त्यानंतर ती थोडी थांबते आणि म्हणते की नाही, मला कोणाचीही तक्रार द्यायची नाही आहे. त्यानंतर पोलीस म्हणतात की ठीक आहे आणि तिची सही घेतात. तर त्यानं त्यानंतर इकडे मारुतीला जेलमधून बाहेर काढलेलं असतं. तिथे आदित्य असतो. आदित्यचं आणि त्याचं बोलणं चालू असतं. त्यावेळेस मारुती खूपच ॲरोगंटली त्याला बोलत असतो की मी आधीही माझ्या मतावर ठाम होतो आणि आत्ताही आहे. तुमचं हे स्वप्न अजिबात पूर्ण होणार नाही. आणि हे ऐकून आदित्यच्या चेहऱ्यावरचा मात्र रंगच उडालेला असतो. त्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो आणि मारुती मात्र त्याच्या मतावरती ठाम असतो. तर आता आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायला मिळेल की पारू बरी झाल्यानंतर मारुती तिच्याशी कसा वागतोय आणि काय होतंय ते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.